नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशीच्या दिवशी ही एक वस्तू कोणालाही द्यायची नाहीये. कुणी कितीही मागितल्या तरी ही वस्तू देऊ नका, नाहीतर आपणच आपल्या अडचणींना संकटांना आमंत्रण देण्यासारखं होईल. धनत्रयोदशीच्या दिवशी काय करावं काय नाही करावं याची सगळी माहिती देणारे व्हिडिओ बघा. धनत्रयोदशीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी आपण धन्वंतरी देवता जे आरोग्याचे देवता आहे त्यांची आपण पूजा करणार आहे. या दिवशी बघा सोने चांदी खरेदी करण्याला खूप मान असतो. यासोबत आपण तांबे किंवा घरात काही उपयोगी असे भांडे वगैरे खरेदी करत असतो. नवीन झाडू आपल्याला खरेदी करायचं आहे, मातीचं काहीतरी भांडं खरेदी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी बघा लक्ष्मीला प्रिय अशा काही वस्तू खरेदी करून या दिवसाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळवायचं आहे. पण बघा खरेदी करताना आपल्याला या दिवशी धणेसुद्धा खरेदी करायचे आहे. या दिवशी धनांना अत्यंत महत्त्व आहे. माता लक्ष्मीला प्रिय असे धने आहे आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्याला जे पूजायचं आहे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला धने आणि गुळाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. तर हे धणे जे आहे हे सोन्या चांदीपेक्षा यांना जास्त महत्त्व आहे. तुम्हाला माहीत नसेल पण धान्यांना खूप महत्त्व आहे. धन हे सोन्यासारखं मानलं जातं, तर त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला कोणालाही धने द्यायचे नाही. लक्षात ठेवा, धने आपण कोणाला तरी या दिवशी दिले तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होईल. हे धने म्हणजे आपले आरोग्य, धन, धान्य, सुख, समृद्धी सगळ्यांचं एकरूप आहे. बहुतेक तुम्हाला तुमच्या घरातल्या मोठ्या लोकांनी याबद्दल सांगितलं सुद्धा असेल. आणि सगळ्यात पहिले मी एक क्लिअर करते की काही लोकांच्या कमेंट येतील, ताई आमचा शॉप आहे मग आम्ही कोणाला द्यायची नाही का? तर दुकानदार आणि आपण कोणाकडे काहीतरी उधार मागणे ही गोष्ट पूर्ण वेगळी आहे. दुकानदाराच्या इथे कुणी धने घ्यायला आलं त्या बदल्यात ते पैसे देत असतात, त्यांचा तो व्यवसाय आहे, त्यामुळे त्यांना ही गोष्ट लागू नाही पडत. पण समजा तुमच्याकडे कोणीतरी आलं, अगं धनत्रयोदशीची पूजा मी धणे आणायलाच विसरली, देते का मला थोडेसे, असंच जर कोणी केलं तर अजिबात तुम्ही सरळ सांगा की आजच्या दिवशी धने देणे हे योग्य नाही. अगदी व्यवस्थित तुम्ही समजून सांगितलं ना तर त्यांना पण पटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणाकडे मागू नका, कोणी आलं तर आपल्याला द्यायचं नाही. पण तुम्ही सुद्धा ही चूक करू नका. धन्यांना या दिवशी खूप महत्त्व आहे. धने हे धनासारखे आहे त्या दिवशी, तर त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला चुकून सुद्धा धने कोणालाही द्यायचे नाहीये. धने जे आहे तर ते त्याची या दिवशी पूजा केल्यामुळे धने आणि गुळाचा नैवेद्य या दिवशी दाखवायचाच असतो. त्याशिवाय धनत्रयोदशीची पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. तर म्हणून तुम्हाला लक्षात ठेवा, धने जे आहे त्यांना या दिवशी एवढं महत्त्व असल्यामुळे अशी चूक आपल्या हातून होणार नाही ना, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही पाहिजे तर घरातले जे मोठे लोक आहेत त्यांना तुम्ही विचारून बघा, या दिवशी अशा या चुका केल्यामुळे आपणच आपल्या हाताने आपल्या घरातील लक्ष्मी, आपल्या घरातलं सुख, आनंद जे आहे ते दुसऱ्याच्या हातात देतोय असा त्याचा अर्थ होतो. आणि बघा, प्रत्येक गोष्टीचा तुम्ही व्यवस्थित विचार केला ना तर त्याच्या मागे काहीतरी शास्त्र असतं, काहीतरी कारण असतं. सायंटिफिक शास्त्रीय कारण सुद्धा प्रत्येक गोष्टीच्या मागे असतं. म्हणून आपण मग म्हणतो बघा की मग असं झालं माझ्या आयुष्यात, तसं झालं, हिची नजर लागली, तिची नजर लागली, त्या याच्यामुळे असं नाही आहे. आपणच काही चुका करून ठेवतो आणि मग आपल्याला लक्षात येत नाही की याच्यामुळे असं झालेलं असेल. म्हणून नका करू, उगाचच बघा, नाही दिल्याने आपल्याला चांगलं होणार आहे. उगाचच काहीतरी वाईट होण्यापेक्षा या गोष्टींची जर आपण आधीच काळजी घेतली तर ते खूप महत्त्वाचं ठरेल. तुम्ही कोणी मागायला जरी आलं तर अगदी तुम्ही व्यवस्थित शब्दामध्ये की आज त्यांना महत्त्व असतं धन्यांना, त्यामुळे ही गोष्ट कोणाला उधार देऊ नये, उसणं देऊ नये असं मला तरी वाटतं. तर त्यामुळे बघ असं तुम्ही सांगू शकता, काही नाही होणार. तर बघा, पटलं तर नक्की ही गोष्ट तुम्ही पाळाल. मी अपेक्षा करते धनगुळाचा नैवेद्य या दिवशी धन्वंतरी देवांना नक्की दाखवा. तो दाखवल्याशिवाय ही पूजा अपूर्ण असते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. धन्यवाद.